निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. कणकवलीत मनसेची बैठक झाली. या बैठकीला भाजपचे आमदार नितेश राणेंनी हजेरी लावली. मनसेनं आता महायुतीला पाठिंबा दिल्यामुळे नारायण राणेंच्या प्रचारासाठी मनसैनिक मैदानात उतरले. बैठक पार पडल्यानंतर मनसे नेते अविनाश जाधव आणि आमदार नितेश राणेंनी पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहूया.
नाही, काल आमची रत्नागिरीची बैठक होती. सो त्या बैठकीदरम्यान माझी आणि नितेश राणे साहेबांची भेट झाली. तर त्यांना मी सांगितलं उद्या आमची इथे इथे बैठक आहे, तर ते म्हणाले मी पण येतो. सो मला असं वाटतं की आज ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी नक्की भविष्यात अनेक वेळेला असं होतं की एखादा माणूस निवडून आल्याच्या नंतर त्यांच्याकडे पाहिला जात नाही आणि त्याच्यातनं कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजीची सुरुवात होते. सो आज त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना समजवलं आहे, वचन दिलं आहे, शब्द दिला आहे की तुम्ही आत्ता आम्हाला मदत करा, येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, इतर निवडणुकांमध्ये आम्ही तुमच्यासोबत राहू आणि निवडून आणण्याचा देखील प्रयत्न करू. सो मला असं वाटतं की हे त्यांचं आश्वासन आज आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं होतं. त्याच्या पुढे जाऊन आम्ही कुठल्याही अपेक्षेच्या पोटी ही निवडणूक लढत नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही अपेक्षेने पाठिंबा दिलेला नाही. सन्माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे तो पाळण्याचं आम्ही काम करतोय आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादी गोष्ट आम्हाला सांगितली की ती आम्ही जीव लावून करतो. सो आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नारायण राणे साहेबांचं कोकणात काम अतिशय जोशात करेल. त्यांना निवडून आणेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. उतरलेलो आहे, त्यांच्यासाठीच बैठक आजची आहे. सो मला असं वाटतं की मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं, आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. गावागावात, तालुक्या तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, बैठका घेत आहेत आणि जेवढे राजसाहेबांना मानणारी जेवढी लोकं आहेत कोकणामध्ये त्या सगळ्यांना सांगतात. आमच्या मुंबईच्याही आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ज्या ज्या गावात राहता त्या त्या गावात बैठका घ्या आणि त्या त्या गावातल्या लोकांना सांगा की या वेळेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणायचं आहे. मोदींना पाठिंबा देण्याचा शब्द सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे आणि साहेबांनी दिलेला शब्द हा कधीही आम्ही पडू देणार नाही. मला वाटतं की भास्कर जाधव यांनी आमच्याकडे पाहण्यापेक्षा त्यांचा नेता जे उद्धव ठाकरे आहेत ते काँग्रेसबद्दल गेले, काँग्रेसबरोबर गेले. जे आदरणीय बाळासाहेब म्हणाले होते की काँग्रेसबरोबर मरीन पण काँग्रेसबरोबर जाणार नाही, <clears throat> Sharad बाबूवर विश्वास ठेवू नका. जे जे बाळासाहेब बोलले त्याच्या विरोधात त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नेत्यांनी केलं. पहिलं त्यांच्याबद्दल बोलून काय त्यांचं मत एकदा मांडावं की फक्त लाचारी करणार का भास्कर जाधव? आणि मला एक सांग, मला पडलेला प्रश्न आहे की या निवडणुकीत आमचा उमेदवार नाही, बरोबर आहे. आम्ही दिलाय काय तर पाठिंबा. मनसेने फक्त पाठिंबा दिला म्हणून जर भास्कर जाधव आणि ज्या बाकीच्या कोंबड्यांना एवढं लागत असेल तर जर आम्ही लढलो असतो तर तुम्ही काय केलं असतं? हरकत नाही, आम्ही लढत जरी नसलो तरी आमचाच उमेदवार निवडून येणार एवढं खात्रीने सांगतो. आणि मी पूर्ण खात्रीने सांगतो की इथले जे विनायक राऊत आहे त्यांना जोपर्यंत तोंडावर पाडत नाही तोपर्यंत आमचा एकही महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. मागच्या 3 दिवसात जे काय बडबडलेत <clears throat> त्याच्यानंतर आमच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांनी शपथ घेतली की आम्ही ताकदीने काम करू, कुठल्याही अपेक्षेशिवाय काम करू, पण यांना नक्की पाडू. मला असं वाटतं की हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. सन्माननीय राजसाहेबांनी अजून सभा घ्यायच्या की नाही याच्या बाबतीतला कुठलाही निर्णय हा आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. सो हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. मला वाटतं राणेसाहेब, देवेंद्रजी, राजसाहेब यांच्या चर्चा होऊन त्याच्या बाबतीतल्या पुढचे निर्णय होतील. परंतु आता आम्ही प्रत्येक मनसेच्या नेत्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपलं आपलं काम सुरू केलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेबांनी आदरणीय मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. राजसाहेबांनी दिलेला शब्द हा बाळासाहेबांसारखा बंदुकीच्या गोळीसारखा असतो. दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी आदरणीय राजसाहेब आहेत. आणि त्यानंतर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच हे आमचे प्रमुख नेते सहकारी यांनी संपर्क साधून काल ते रत्नागिरीला आलेले, त्याच्यात वैभव खेडेकर पण होते, आमचे अविनाश जाधव होते, राणे आणि सगळेच होते. आणि तिथेच आमचं ठरलेलं की बाबा जसं काल रत्नागिरीला आले तसं <clears throat> सिंधुदुर्गाचे प्रमुख जे नेते आहे, प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा होईलच, पण जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचा एक बैठक होईल आणि तिथे काही गोष्टी बोलल्या जातील आणि तिथे आपण सगळेजण एक महायुती म्हणून एकत्र यावं. जसं आम्ही शिवसेनेबरोबर एकत्र आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, RPI आहे, जानकर साहेबांचा पक्ष आहे, तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. कोकणामध्ये राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे जो शिवसेनेच्या काळापासून आहे आणि म्हणून ही सगळी ताकद आमच्याबरोबर यावी आणि त्या दृष्टिकोनातून आजची आज बैठक होती आणि त्या पद्धतीचं मी माझं बोलणं होतं, आमचे विचार होते, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांसमोर ठेवलं आहे. आणि यापुढे आता पुढचे 20-25 दिवस महायुतीचे सन्मान्य राणेसाहेब जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण एकत्र काम करणार. जसं तुम्हाला बोलतो की राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग इथे आहे. राजसाहेबांनी राणेसाहेबांची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे. आणि तसंच कौटुंबिक नातं मी असो, निलेशजी असो, आमचे अमितजी असो, आम्ही सगळ्या जणांनी जोपासलेलं आहे. तर आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राजसाहेबांनी इथे यावं. त्या पद्धतीची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल आणि योग्य निर्णय झाल्यानंतर आपल्याला कळवणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.